राज्यात ही आरती फक्त याच गावी गायल्या जाते. माझं गाव कुरुड. प्रत्येक धर्माचा प्रत्येक कार्यक्रम साजरा करण्यात संपूर्ण जिल्ह्यात अग्रेसर. इथे गेल्या पंचवीस वर्षापासून मी एक आरती ऐकत आलोय, जी मला वाटतं इतर कोणत्याच गावात व राज्यात गायल्या जात नाही.
माझ्या आजोबाकडूनच, माझ्या वडिलाकडून जो होतं नाही का, हं, ते आरती करत पहिले.
हां हां. अच्छा.
हो, आमच्या घरी काकड आरती होती करायची.
हां. हं, हं.
हं, तर त्या आरती ते, ते म्हणतच. मग आता मी शिकत असताना मी ऐकायचं ते घेतली, हां, पाठ करून घेतली.
हां हां. हां हां.
आता मला पूर्ण पाठच आहे.
उजळून कापूर दीप तुझला जय रमकटी रमणा स्वामी लक्ष्मी नारायणा. सद्भावे ओ वाळू भावार्थी ओ वाळू देवा लागुनिया चरणा. शिवशंकर पार्वती अखंड नाम से देवा, अखंड नाम से देवा. सुरवर मुनिवर कृष्णा.
मुनिवर मुनिवर कृष्णा तुझी नित करतो सेवा.
मीच करतो सेवा.
मीच नाही, नित्य करतो सेवा.
हा. मी.